Amravati जिल्ह्यात गेल्या एका वर्षापासून कोरोनाची परिस्थिती बिकट आहे. रुग्णांच्या उपचारासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्याम सुंदर निकम यांनी अहोरात्र मेहनत घेतली. कोरोनाबाबत दररोज होणाऱ्या वरिष्ठ बैठकीला त्यांनी हजेरी लावून आपल्या वैद्यकीय अधिकारी परिचारिकाद्वारे उपचार केला आहे. आता कोरोना संसर्ग झपाट्याने वाढत असता 65 वर्षीय निकम कोरोनाच्या संपर्कात आल्याने त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. त्यांच्यासह अनेक कर्मचारी सुद्धा पॉझिटिव्ह आले आहेत. सतत रुग्णांच्या संपर्कात असल्याने ते पॉझिटिव्ह आल्याची चर्चा होत आहे. गुरुवारी नवीन 739 नागरिकांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. त्यात 16 नागरिकांचा कोरोनामुळे मृत्यूही झाला आहे. Amravati पेक्षा 150 किलोमीटर अंतरावरच असलेल्या नागपूर जिल्ह्यात कोरोनाची परिस्थिती महाभयंकर होत आहे. नागपुरात गुरुवारी 110 नागरिक कोरोनाने मृत्युमुखी पडले आहे. त्यामुळे Amravati करांनो सावध व्हा, स्वतःसह आपल्या परिवाराची काळजी घ्या. विशेष म्हणजे लहान मुलांची काळजी घ्या. विनाकारण बाहेर पडू नका. नियमित मास्क वापरा. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.